नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये मी सागर सोनवणे तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, आपण तलाठी भरतीसाठी वेगवेगळ्या विषयाची माहिती तुमच्यासमोर घेऊन येत असतो. जसं की मी शेवटच्या व्हिडिओमध्ये हे सांगितलं होतं की तलाठी भरतीसाठी कोणकोणती कागदपत्र आवश्यक असतात, त्याचबरोबर शैक्षणिक पात्रता काय असते ह्यावर मी व्हिडिओ बनवलेला होता. त्याचबरोबर मित्रांनो, मी एकूण सिलेबसचं डिकोड व्यवस्थित करून दिलेलं होतं, जेणेकरून तुम्हाला अभ्यास करताना हे कळलं पाहिजे की आपल्याला नक्की तलाठी भरतीचा अभ्यास करत असताना कोणते घटक व्यवस्थित करायचेत. तशाच सिरीजमधला एक महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे, ते म्हणजे तलाठी भरतीसाठी आरक्षणाची तरतूद काय आहे याबद्दल आपल्याला चर्चा करायची. बऱ्याच लोकांचा प्रश्न असतो की सर, आरक्षण कशा पद्धतीने इथं दिलं जातं, समांतर आरक्षण काय असतं. दोन प्रकारचे आरक्षण आहेत, एक सामाजिक आरक्षण आणि एक समांतर आरक्षण. हे काय असतं त्याच्यावर थोडक्यात आपण चर्चा करणार आहे. मग प्रकल्पग्रस्तांसाठी तरतूद काय आहे, भूकंपग्रस्तांसाठी तरतूद काय आहे, खेळाडूंसाठी तरतूद काय आहे, यावर आपण चर्चा करणार आहोत. त्यामुळे हे आजचा व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे. जर तुम्हाला तो आवडला तर नक्की लाईक करा मित्रांनो. जर तुम्ही अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माहिती, अद्ययावत माहिती मिळत राहील. बघा, चला पहिला मुद्दा पाहूयात मित्रांनो. मुळात त्यांनी आरक्षणाबद्दल काय सांगितलं आहे, जे परिपत्रक आलेलं होतं त्यामध्ये त्यांनी म्हणलेलं आहे, राज्य शासन सरळ सेवा भरतीमध्ये मागासवर्गीयांसाठी आरक्षणाचे धोरण लागू आहे. मागासवर्गीय घटकांसाठी हे आरक्षण सामाजिक आरक्षण आहे. मागासवर्गीय घटकांसाठी जे आरक्षण आहे ते सामाजिक आरक्षण म्हणलेलं आहे, सामाजिक आरक्षण, ठीक आहे. त्यालाच उभे आरक्षण, ज्याला व्हर्टिकल रिझर्वेशन म्हणले गेलेले आहे. त्याचप्रमाणे काही विशेष घटकांसाठी, आता मग काही विशेष घटक म्हणजे कोण आहेत, महिला असतील, माजी सैनिक असतील, दिव्यांग असतील, अनाथ असतील, यांच्यासाठी सुद्धा आरक्षणाची तरतूद ठेवण्यात आलेली आहे. आणि त्यालाच त्यांनी म्हणलेले समांतर आरक्षण किंवा आडवं आरक्षण, होरिझॉन्टल आरक्षण. म्हणजे दोन प्रकार सांगितलेत, एक व्हर्टिकल उभं आरक्षण आहे आणि एक आडवं आरक्षण आहे. हे आपल्याला सध्या समजून घ्यायचं आहे, बरोबर. सद्यस्थितीत राज्य शासन सेवेत सरळ सेवा भरतीसाठी असलेल्या सामाजिक आणि समांतर आरक्षणाची टक्केवारी पण त्यांनी आपल्याला सांगितलेली आहे. सामाजिक आरक्षणाची टक्केवारी किती आहे आणि समांतर आरक्षणाची टक्केवारी किती आहे हे त्यांनी सांगितलेले आहे. सामाजिक आरक्षण हे त्यांनी वर नमूद केल्याप्रमाणे हे मागासवर्गीय घटकांसाठी आहे. मग त्याच्यामध्ये कोण येतं, एक अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, भटक्या जमाती ब क ड, विशेष मागास प्रवर्ग, इतर मागास प्रवर्ग आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक EWS. तर अनुसूचित जातीसाठी त्यांनी आरक्षण सांगितलेलं आहे 13%, अनुसूचित जमातीसाठीचं सांगितलेलं आहे 7%, विमुक्त जातीसाठी 3%, त्यानंतर भटक्या जमाती ज्याला आपण म्हणतो BCD, हे लक्षात ठेवा, भटक्या जमातीसाठी 2.5% ब साठी, भटक्या जमाती क साठी 3.5%, भटक्या जमाती ड डी 2%, विशेष मागास प्रवर्गासाठी 2%, इतर मागास प्रवर्गासाठी 19%, ज्याला आपण म्हणू OBC यांचं आरक्षण किती सांगितलेलं आहे 19%. अर्थात हे विमुक्त जाती, भटक्या जमाती ब क ड हे सुद्धा केंद्रामध्ये OBC मध्ये जातात, परंतु महाराष्ट्रामध्ये त्यांच्यासाठी वेगळं आरक्षण ठेवलेलं आहे, त्यामुळं OBCचं आरक्षण हे आपल्याला कमी दिसतंय, बरोबर. तसं पाहायला गेलं तर मग हे आरक्षण हे 3%, हे 3%, 9%, हे 11%, म्हणजे 29-30% पर्यंत जात राहतं. आणि EWS साठी 10%, म्हणजेच एकूण आरक्षण हे 62% आसपास आहे, सामाजिक आरक्षण म्हणतो. आणि उरलेल्या जागा ह्या खुल्या प्रवर्गासाठी आहेत. खुला अराखीव, खुल्यामध्ये सगळे येऊ शकतात बरं का, म्हणजे की जर तुम्ही अनुसूचित जातीमध्ये असाल आणि खुल्या प्रवर्गापेक्षा तुम्हाला जास्त मार्क मिळत असतील तर तुम्ही खुल्या प्रवर्गामधून जातात. खुला म्हणजे कुणासाठी विशिष्ट आरक्षण नाही, ओपन टू ऑल हे सगळ्यांसाठी आहे आणि ते 38% सांगितलेलं आहे. हे झालं काय सामाजिक आरक्षण, याबद्दल आपल्याला बऱ्यापैकी माहिती असते. परंतु त्यांनी काय म्हणलेलं आहे, एक समांतर आरक्षण सांगितलेलं आहे आणि समांतर आरक्षणामध्ये महिलांना त्यांनी आरक्षण ठेवलेले जवळपास 30% जागा. आणि आता इथं हे समजून घ्यायचा, इथं जर OBC साठी 19% जागा आहेत, बरोबर, OBC हे 19% रिझर्वेशन आहे, तर समांतर आरक्षण हे OBC अंतर्गत महिलांसाठी 30% जागा असतील. लक्षात घ्या, आपण तात्पुरतं गृहीत धरू की OBCच्या जागाच आहेत 19, बरोबर, तर त्यातल्या 30 जागा जर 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 बरं का 30% जागा ह्या महिलांसाठी असतील तर ती पदं खुली असतील तर, कारण की जागा रिक्त सुद्धा असायला पाहिजे ना, याला म्हणलं जातं समांतर आरक्षण. त्याच्यानंतर पुढे त्यांनी म्हणलेलं आहे हेच माजी सैनिकांसाठी 15% सांगितलेले आहे, दिव्यांगांसाठी 4% सांगितलेले आहे, खेळाडूंसाठी 5%, प्रकल्पग्रस्त, मग त्यामध्ये प्रकल्पग्रस्त फक्त त्यांनी सांगितलंय सरळ सेवेतलं क आणि ड च्याच पदांसाठी 5%, भूकंपग्रस्त 2% सांगितलंय, पदवीधर अंशकालीन म्हणजे 1991च्या आधी जे सरकारमध्ये कॉन्ट्रॅक्ट बेसवर काम करत होते, पदवीधर आहेत, अंशकालीन आहेत, त्यांच्यासाठी 10% आणि ऑर्फन अनाथांसाठी 1% आरक्षण सांगितलेलं आहे, बरोबर. म्हणजे की हे जे 72% आरक्षण आहे ते त्याच्या अंतर्गतच येणार आहे. अर्थात OBC मध्ये असेल तर ते महिलांच्या अंतर्गत येईल, त्याचबरोबर OBC अंतर्गत महिला सुद्धा येतील, माजी सैनिक सुद्धा येतील, दिव्यांग सुद्धा येतील, खेळाडू सुद्धा येतील. आता इथं महिलांच्या बाबतीत बऱ्याच वेळा प्रॉब्लेम हा होतो की समांतर आरक्षण काय होतं, तुम्ही आपला अर्ज भरत असताना महिला आरक्षणाचा फायदा घेणार आहेत याला क्लिक केलं पाहिजे.
जर तुम्ही त्याला क्लिक करत नसाल तर तुम्हाला OBC mail बरोबर कॉम्पीट करावं लागेल. त्यामुळं मुलींनी, महिलांनी त्याचा अर्ज भरत असताना व्यवस्थित काळजी घेतली पाहिजे. आणि तुम्ही कुणीही खुल्या प्रवर्गात जाऊ शकता जर तुम्हाला खुल्या प्रवर्गाचा कट ऑफ तुम्ही ब्रेक केलेला आहे. मग तुमच्या पाठीमागचा विद्यार्थी ह्या कॅटेगरीमध्ये जाऊन काय करू शकतो, ती जागा मिळवू शकतो. त्यामुळे हे व्यवस्थित समजून घ्या. खूप काही अवघड आहे अशातला भाग नाही, परंतु तुम्हाला माहिती असायला पाहिजे. तुमच्या मनात तशा स्वरूपाच्या बऱ्याचशा शंका असतात, त्या शंकांचं निरसन करण्यासाठी हा व्हिडिओ आपण बनवत आहे. आता पुढे बघूयात, खेळाडूंसाठी आरक्षण काय आहे ते बघायचं आहे. तर ह्या आरक्षणामध्ये काय सांगितलेलं आहे, कुणाला सांगितलेलं आहे? शासनाच्या आदेशानुसार प्रावीण्यप्राप्त खेळाडू आरक्षणासंदर्भात तसेच वयोमर्यादेत सवलती संदर्भात कारवाई करता येते. मित्रांनो, वयोमर्यादा कोणत्या पोस्टसाठी किती आहे याच्याबद्दलचा माझा एक व्हिडिओ इन्फिनिटीच्या चॅनलवर आहे, तो तुम्ही पहा. म्हणजे खुल्या प्रवर्गासाठी किती वयोमर्यादा, OBCसाठी किती आहे, त्याच्यानंतर अनुसूचित जाती जमातीसाठी किती आहे, माजी सैनिकासाठी किती आहे, खेळाडूंसाठी किती आहे, या संदर्भातला मी रीतसर आणि व्यवस्थित व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्यवस्थित तुम्ही पाहून घ्या. बरोबर. चला आता प्रावीण्यता प्राप्त खेळाडू व्यक्तीसाठी असलेला आरक्षणाचा दावा करणाऱ्या उमेदवाराच्या बाबतीत क्रीडाविषयक विहित अर्हता धारण करीत असल्याच्या सक्षम प्राधिकाऱ्याने प्रमाणित केलेले पात्र खेळाडूचे प्रावीण्य प्रमाणपत्र परीक्षेत अर्ज सादर करण्याच्या अंतिम दिनांकाचे किंवा तत्पूर्वी असणे बंधनकारक आहे. अर्ज तुम्हाला ज्या दिवशी भरायचा आहे त्याच्या आधीच तुमच्याजवळ सर्टिफिकेट असायला पाहिजे, नंतर सर्टिफिकेट मिळणार आहे तसं नाही, तर तुम्हाला ते सर्टिफिकेट ते काढावं लागेल. बरोबर. पुढं कुणाकडून येतं या विषयाचे पडताळणी करता त्याचे प्रावीण्य प्रमाणपत्र संबंधित विभागीय उपसंचालक कार्यालयाकडे पूर्व परीक्षेस अर्ज सादर करण्याच्या दिनांकापूर्वीच सादर करणे बंधनकारक आहे, हे त्यांनी सांगितलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, एकापेक्षा जास्त खेळाची प्रावीण्य प्रमाणपत्रे असणाऱ्या खेळाडू उमेदवाराने एकाच वेळेस सर्व खेळांची प्रावीण्य प्रमाणपत्रे प्रमाणित करण्यासाठी संबंधित उपसंचालक कार्यालयाकडे ते सादर करणं काय आहे, बंधनकारक आहे. तुम्हाला त्याचा फायदा मिळवायचा असेल तर त्याचं प्रमाणपत्र तुमच्याजवळ असलं पाहिजे. ठीक आहे, हे खेळाडूंविषयी झालं. पुढं दिव्यांगाचं आरक्षण सांगितलेलं आहे. दिव्यांगांना किती आरक्षण आहे बघा, दिव्यांगांसाठी सांगितलेलं आहे 4% आरक्षण आहे, हे लक्षात घ्या.
<coughs> तर त्यामध्ये त्यांनी म्हणलेलं आहे, जे काही महत्त्वाचं आहे सांगतो 2-3 मुद्दे. एक, दिव्यांग व्यक्तीसाठी आरक्षित पदांवर शिफारस करताना उमेदवार कोणत्या सामाजिक प्रवर्गातील आहे याचा विचार न करता दिव्यांग गुणवत्ता क्रमांकानुसार त्याची शिफारस करण्यात येतील, बरोबर. आणि त्यांनी म्हणलेलं आहे काय आहे, दिवंगत्वाचे प्रमाणपत्र किमान 40% अथवा त्याच्यापेक्षा जास्त असल्यास पद लक्षणीय दिव्यांग व्यक्तीसाठी आरक्षित असल्याच्या नियमानुसार अनुज्ञेय आरक्षण व इतर सोयीच्या सवलती मिळतील. कमीत कमी 40% किंवा त्याच्यापेक्षा जास्त त्याचं प्रमाणपत्र तुमच्याजवळ असायला पाहिजे, बरोबर. जर ते तसं नसेल तर तुम्ही पात्र होणार नाही. सध्या खूप त्याच्यावरून वाद चालला, स्ट्रिक्ट ते केले खूप चांगली गोष्ट आहे, कारण की अनेक लोकांनी ज्यांना खरं तर त्याचा फायदा मिळायला पाहिजे होता तो फायदा त्यांना घेता आला नाही आणि दुसऱ्या लोकांनी खोटी सर्टिफिकेटं काढली, सरकारला फसवलं, देशाला फसवलं. म्हणजे त्यांना तर खरं लाज वाटली पाहिजे. असे लोक IAS म्हणून काम करतायत, खालच्या पातळीवर तर किती फ्रॉड केला असेल ह्या लोकांनी. त्यामुळं जरा लाजा वाटल्या पाहिजेत जे खोटी प्रमाणपत्र काढतात त्यांना, आणि जे खरंच गरजू आहेत, खरंच दिव्यांग आहेत, खरंच त्यांना त्या नोकरीची गरज आहे, त्यांना ते मिळत नाही. पण जे नियम आहेत ते मी तुमच्यापर्यंत सांगतोय. पुढं अनाथांना आरक्षण हे त्यांनी सांगितलंय 1%. त्यामध्ये त्यांनी म्हणलेलं आहे, अनाथ आरक्षणाचा लाभ घेऊन शासनात सेवेत रुजू होणाऱ्या उमेदवाराला अनाथ प्रमाणपत्र पडताळणीच्या अधीन राहून तात्पुरत्या स्वरूपात नियुक्ती देण्यात येईल. म्हणजे की एखाद्याने सर्टिफिकेट सादर केलं की तो अनाथ आहे, तो पाससुद्धा झाला, तर त्याला रुजू तर करून घेतलं जाईल, पण ते म्हणतायत की नियुक्ती तात्पुरत्या स्वरूपाची असेल. नियुक्ती पश्चात 6 महिन्याच्या कालावधीत आयुक्त महिला व बालविकास पुणे, महिला आणि बालविकास जे कार्यालय पुण्यामध्ये त्याच्या आयुक्तांकडून त्या प्रमाणपत्राची पडताळणी करून घेण्याची जबाबदारी संबंधित नियुक्त प्राधिकारी आणि विभाग प्रमुख यांच्यावर राहील. त्यांनी ती पडताळणी व्यवस्थित केली पाहिजे आणि संबंधित पास झालेली व्यक्ती खरंच अनाथ आहे का हे पाहिलं जाईल. जर असेल तर त्याची नियुक्ती आता ती तात्पुरती नाही राहणार, तर ती परमनंट होईल, बरोबर आहे. म्हणजे त्यांनी नियुक्ती देताना ते म्हणतात तात्पुरती असेल ही 6 महिन्यासाठी, आम्ही दरम्यानच्या काळात चौकशी करू. पुढं माजी सैनिक, माजी सैनिकांसाठी जवळ आपण मगाशी म्हणलं की जवळपास 15% आसपास आरक्षण आहे, बरोबर.
इथं म्हणलेलं आहे वेळोवेळी कागदपत्र सादर केली पाहिजेत. निवड झालेल्या माजी सैनिक उमेदवाराच्या कागदपत्रांची सक्षम अधिकाऱ्याकडून पडताळणी झाल्याशिवाय त्याला नियुक्ती देण्यात येणार नाही. आता हे म्हणतात की जसं आपण म्हणलं अनाथांच्या बाबतीत 6 महिन्यानंतर ते पडताळणी करतील, म्हणजे 6 महिन्यात करतील, परंतु माजी सैनिकांच्या बाबतीत नियुक्तीच्या आधीच पडताळणी होईल हे लक्षात ठेवा, तसं त्यांनी सांगितलेलं आहे. माजी सैनिकांसाठी आरक्षित असलेल्या पदांवर भरती करताना युद्धकाळ किंवा युद्ध नसतानाही सैन्यातील सेवेमुळे दिवंगत्व आले असल्यास असा माजी सैनिक 15% राखीव पदांपैकी उपलब्ध पदांवर प्राधान्यक्रमाने नियुक्तीस पात्र राहील. म्हणजे ते म्हणतायत की ठीक आहे, आम्ही माजी सैनिकांना 15% आरक्षण देतोय, परंतु एखादा सैनिक देशासाठी कर्तव्य बजावत असताना युद्धामध्ये किंवा इतर याच्यामध्ये त्याला दिव्यांगत्व प्राप्त झालं असेल तर आमची प्रायोरिटी पहिली त्याला आहे. हे खूप चांगला निर्णय आहे. ठीक आहे, चला पुढं. युद्ध काळात किंवा युद्ध नसताना सैनिक सेवेत मृत झालेल्या किंवा अपंगत्व येऊन त्यामुळे नोकरीसाठी अयोग्य झालेल्या माजी सैनिकातील कुटुंबातील फक्त एका व्यक्तीला त्यानंतरचा पसंती क्रमांकाने 15% आरक्षित पदांपैकी उपलब्ध पदांवर नियुक्तीस पात्र राहील. म्हणजे की दरम्यान एखाद्या सैनिकाचा दुर्दैवाने मृत्यू झाला तर किंवा अपंगत्व आलं तर त्याच्या कुटुंबातल्या एका सदस्याला त्या 15% आरक्षणाचा फायदा घेता येऊ शकतो, बरोबर. आणि सदर उमेदवाराने तलाठी पदासाठी आवश्यक शैक्षणिक अर्हता धारण केलेली असणं आवश्यक आहे. म्हणजे की जो उमेदवार जो त्यांच्या कुटुंबातला एक आहे त्याच्याजवळ ती तलाठी भरतीसाठी आवश्यक पात्रता आहे, अर्हता जी आहे ती त्यांनी त्याच्याजवळ असली पाहिजे, बरोबर. त्याचबरोबर प्रकल्पग्रस्तांसाठी सुद्धा आरक्षण सांगितलेलं आहे, ठीक आहे, त्याची पडताळणी झाली पाहिजे. आता हे काय सांगितलंय की प्रकल्पग्रस्त उमेदवारांनी सक्षम अधिकारी यांच्याकडे प्रकल्पग्रस्त असल्याचे शासकीय नोकरी मिळवण्यासाठी विहित केलेले मूळ प्रमाणपत्र कागदपत्र तपासणीच्या वेळेस बंधनकारक राहील. हे बंधनकारक आहे, ठीक. पुढं भूकंपग्रस्तांसाठी सुद्धा तेच सांगितलेलं आहे. गुणवत्ता यादीमध्ये येणाऱ्या भूकंपग्रस्त उमेदवारांनी सक्षम अधिकारी यांच्याकडील भूकंपग्रस्त असल्याचे शासकीय नोकरी मिळवण्यासाठी विहित केलेले मूळ प्रमाणपत्र कागदपत्रे तपासणीच्या वेळेस सादर करणं काय राहील, बंधनकारक राहील. आणि हाच नियम कुणाला सुद्धा लागू आहे तर अंशकालिक सुद्धा लागू आहे. मित्रांनो, मी आत्ता याच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला की आरक्षणाची तरतूद काय आहे, बरोबर. जर तुम्ही तलाठी भरतीचा अभ्यास करताय तर तुमच्यासाठी इन्फिनिटी अकॅडमीमध्ये ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच उपलब्ध आहे, ज्याच्यामध्ये तलाठी भरतीसाठी आवश्यक असणारे मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान या सगळ्या विषयाचा अभ्यास तुमचा आम्ही करून घेणार आहोत. तो अभ्यास परीक्षा केंद्रीय असेल. त्याच्याबद्दल तुम्हाला जास्तीची माहिती हवी असल्यास तुम्ही 9226018181 या नंबरवर संपर्क करू शकता. त्याचबरोबर 8530121002 या नंबरवर तुम्ही संपर्क करून अजून जास्तीची माहिती मिळवू शकता. बघा मित्रांनो, हे आरक्षणाचं एकूण मी तुम्हाला हे सांगण्याचा प्रयत्न केला की कशा पद्धतीनं सामाजिक आरक्षण काम करतं आणि कशा पद्धतीनं समांतर आरक्षण काम करतं. मला आशा आहे की या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या बऱ्याचशा प्रश्नांचे उत्तर मिळायला मदत होईल, बरोबर. अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ आम्ही तुमच्यासमोर घेत येऊन राहू. आत्ता थांबूयात. धन्यवाद. तुम्हाला अभ्यासासाठी शुभेच्छा.